श्री स्वामी समर्थ. तन्वीज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. पितृपक्ष म्हणजेच म्हाळवस चालू झालेला आहे. तर आपण आज कोकणात जी पारंपरिक पद्धतीने केली जाणारी तांदळाची खीर आपण आज आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. तांदळाची खीर बनवण्यासाठी इथे मी गावठी तांदूळ घेतले आहेत, बारीक कोलम. तर तुम्ही तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कणीसुद्धा घेऊ शकता. सर्वात पहिलं म्हणजे हे तांदूळ छानपैकी धुवून उन्हात सुकवून घ्यायचे आणि छान म्हणजे थोडेसे भाजून घ्यायचे. ही रेसिपी माझ्या सासूबाईंनी मला शिकवलेली आहे. तर ही रेसिपी शेवटपर्यंत बघा, कारण या रेसिपीमध्ये एक सिक्रेट पदार्थ मी आज ॲड करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू पहा. गॅसवरती मी टोपामध्ये पाणी तापत ठेवलेलं आहे. तर आपण आता याच्यामध्ये तांदूळ घालून घेऊया आणि पटापट ढवळून घेऊया थोडे थोडे तांदूळ टाकताना, कारण त्याचे गुटळ्या होऊ नये म्हणून. सारखं हलवतच राहूया आपण हा तांदूळ घातला आहे तो, नाहीतर त्याच्या गुटळ्या होतील. तुम्हाला पाहिजे असल्यास तुम्ही मिक्सरला लावून याची भरडही करू शकता. जास्त पेस्ट केल्याने तांदळाच्या खिरीला चव चांगली नाही लागत. हे तांदूळ आपण चांगल्या कडावरती शिजवून घेऊया. तुम्हाला घाई गडबड असेल तर तुम्ही कुकरमध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता. आपले तांदूळ छानपैकी शिजले आहेत. तर आपण याच्यामध्ये आता इथे मी खोबरं आणि जिरं आणि थोडीशी हळद हे मिक्सरला फिरवून घेतलं आहे. तर आपण आता हे याच्यामध्ये घालून घेऊया. हे टाकल्याने आपल्या खिरीची चव खूप छान वाढते. जिऱ्यामुळे खिरीला खूप छान चव येते. आणि ढवळून घेऊया. हळद टाकल्यामुळे आपल्या खिरीला छान असा रंग येतो. चवीपुरता मीठ टाकूया याच्यामध्ये. छान सगळं एकजीव करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण चवीपुरता गूळ टाकूया. तुम्हाला जेवढं गोड हवं असेल ना तेवढा तुम्ही गूळ घ्यावा. इथे मी एक वाटी तांदूळ घेतले तर एक वाटी गूळ घेतला आहे. छान असं मिक्स करून घेऊया गूळ.
आता आपण याच्यामध्ये थोडे ड्रायफ्रूट घालूया. आता याच्यामध्ये आपण सुंठ, जायफळ आणि वेलचीची पावडर घालून घेऊया. आता तुम्हाला मी सांगितलं होतं की या खिरीमध्ये मी एक सिक्रेट पदार्थ घालणार आहे, तर ते म्हणजे हा दुधी भोपळा. जो भाजीचा दुधी येतो तो नाही, जो गोल दुधी असतो ना खिरीसाठी वापरतात तो दुधी भोपळा घ्यायचा किसून आणि या खिरीमध्ये टाकायचा. हा दुधी भोपळा या खिरीत टाकल्याने त्याची चव इतकी छान वाढते ना की एकदम भन्नाट होते खीर. आणि छान असं ढवळून घेऊया आपण. आता सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये साजूक तूप घालणार आहे एक चमचा आणि छान मिक्स करून घेणार आहे खीर आपली. बघा किती छान अशी घट्ट झाली आहे खीर आपली एकदम.
ही तांदळाची खीर कोकणात पूजा असो, म्हाळवस असो किंवा काही सण असो तर तांदळाची खीर ही केलीच जाते.
जाता जाता माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.